माझं कुंकू माझा देश भारत पाकिस्तान सामन्याविरोधात ठाकरेंची सेना आक्रमक, पाक विरोधातील आक्रोश रस्त्यावर. आशिया कपमध्ये आज होणाऱ्या भारत सर आणि पाकिस्तान सामन्याआधी राजकारण चांगलंच तापलेलं आहे. या सामन्यावर टीम इंडियाने बहिष्कार घालण्याची मागणी होत असताना दुसरीकडे शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडीच्या वतीनं माझं कुंकू माझा देश आंदोलन पुकारलं गेलंय. राज्यात ठिकठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं असून सामन्याला परवानगी दिल्याबद्दल केंद्र सरकारचा निषेध करण्यात आलेला आहे. शिवसेना ठाकरे गटाने भारत पाक सामन्यावरून भाजपवर निशाणा साधलेला असून रविवारी आंदोलन जाहीर केलंय. पहलगाममधील सव्वीस भगिनींचं कुंकू पुसलं गेलं, यावर ऑपरेशन सिंदूर मोहीम झाली आणि ही कारवाई अजूनही सुरू असताना पाकिस्तानसोबत सामना कसा काय असा सवाल ठाकरे गटाने केलेला आहे. तर दुसरीकडे ठाकरे गटाच्या आंदोलनावर भाजप आणि शिंदे गटाने टीका केलेली आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्याला काही महिने उल-, उलटले असताना मोदी शहा सरकारने पाकिस्तानसोबत क्रिकेटचा खेळ कसा काय सुरू केला? पाकिस्तान विरुद्ध क्रिकेट खेळण्यास परवानगी देणाऱ्या दुटप्पी केंद्र सरकार विरोधात आज ठाण्यातील शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने जोरदार आंदोलन करत निषेध व्यक्त केलाय. शहीदों के सम्मान में देशभक्त उतरे मैदान में, क्रिकेट नहीं युद्ध खेळू, पाकिस्तान मुर्दाबाद या घोषणा यावेळी संतप्त ठाणेकरांनी दिल्या आहेत. देशभरात जनभावना तीव्र असताना क्रिकेट सामना भरवून शहीदांचा अपमान करणाऱ्या देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांना सिंदूर पाठवून पहलगामच्या भ्याड हल्ल्याची आठवण यावेळी करून देण्यात आली. ठाणे जिल्हा शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं माझं कुंकू माझा देश राज्यव्यापी आंदोलन छेडण्यात आलंय. शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं शिवसेना चंदनवाडी शाखा येथे केंद्र सरकारच्या जोरदार निषेध व्यक्त करण्यात आला. या क्रिकेट सामन्याच्या विरोधात देशभरात जनभावना तीव्र आहे. या जनभावनेला शिवसैनिकांनी रस्त्यावर उतरून वाचा फोडली. शिवसेनेच्या रणरागिणींकडून घराघरातून सिंदूर जमा करून पाठवण्यात आलेला आहे. यावेळी शिवसेना नेते राजन विचारे, संपर्क प्रमुख नरेश मनेरा, जिल्हाप्रमुख केदार दिघे, विशेष करून महिला पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असं वाटतं की आज संपूर्ण देशामध्ये ज्या पद्धतीने आज हे आंदोलन चालू आहे, माझं कुंकू माझा देश, आज संपूर्ण देशामध्ये आंदोलन करतायत. आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये आंदोलन करायला सांगितलेलं आहे आणि त्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्राभर आंदोलन होत आहे. आज तुम्ही बघितलं असेल, एका अमेरिकेच्या इशाऱ्यावर या ठिकाणी युद्ध थांबलं जातं, परंतु दुर्दैव आहे ज्या पाकिस्तानने त्या ठिकाणी आपल्या सव्वीस महिलांचं कुंकू पुसलं आणि आज जवळजवळ एकशे पंचेचाळीस दिवस त्याला पूर्ण झाले आणि अजूनही त्या कुटुंबावरचं दुःख सावरलेलं नाही आणि अशा परिस्थितीवरती त्याच्यावरती मीठ चोळण्याचं काम या ठिकाणी केंद्र सरकार करते आणि त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी संपूर्ण देशभर या ठिकाणी आंदोलन चालू आहे. आणि तुम्ही बघितलं असेल, महाराष्ट्रामधले सहा कुटुंब या ठिकाणी त्या शहीद झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की आज कल्याण डोंबिवली आपल्या बाजूला असलेल्या या ठिकाणी आज जे मोने कुटुंब असेल किंवा इतर कुटुंब असेल, आज त्यांच्या कुटुंबातला करता धरता गेलेला आहे. परंतु राज्य सरकार असेल, केंद्र सरकारने त्याची साधी दखलसुद्धा घेतलेली नाही आणि आज त्याच्यावरती मीठ चोळण्याचं काम केलं. ज्या पाकिस्तानने आज आपल्या हजारो जवान त्या ठिकाणी शहीद झालेले आहेत आणि असं असताना आज तुम्ही बघितलं असेल की आज आपल्याला रस्त्यावरती उतरावं लागतंय. आज तुम्ही बघितलं असेल कशा पद्धतीने हे जे काही चालू आहे, तुम्ही बघितलं असेल शेतकऱ्यांच्या आत्महत्या असतील, आज कित्येक समस्या आहेत आणि त्या समस्या न सोडवता या ठिकाणी आमच्या भगिनींवरती, ज्या कुटुंबावरती जो शहीद झाले त्या कुटुंबावरती मीठ चोळण्याचं काम आज हे या ठिकाणी करते आणि म्हणून जनता आज या ठिकाणी रस्त्यावरती उतरलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.